नमस्कार मंडळी, मी GK Magician अर्थात जीके जादूगार. मी तुमच्यासाठी एक जादूचं चॅनल आता यूट्यूबवर आणलेलं आहे. तर या यूट्यूब चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते मी आता अपलोड करत आहे किंवा मी एक सादर म्हणजे वेगवेगळे हे करणार सादर करणार आहे. ते तुम्हाला नक्कीच आवडतील अशी आशा बाळगून एक तुमच्याकडून अपेक्षा करतो आहे की एक मराठी बांधवाला एक सपोर्ट म्हणून लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. एवढी मदत केलात तर मी नक्कीच माझी हौसला वाढेल आणि मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ या चॅनलवर पाठवत राहीन. आत्ता जो आता जो व्हिडिओ मी पाठवणार तयार केलेला आहे तो त्याला म्हणतात एक बॉटल आणि ग्लासपासून जे एक जादू होते त्याला म्हणतात Multi Plying Bottle Magic. याने या बॉटल आणि एक ग्लासपासून अशा आठ बॉटल तयार होतात. तर हे कसं शक्य आहे असं तुम्हाला आश्चर्याचा नक्कीच धक्का बसेल, पण जादू नगरीमध्ये हे सर्व काही शक्य असतं. तर तुम्हाला हा मला तशी नक्की आवडेल. तर आपण हा व्हिडिओ आता बघालच आणि आता सुरू करूया.
हॅलो फ्रेंड्स, मी जीके जादूगार. आज मी तुम्हाला मल्टिप्लाइंग बॉटलची जादू दाखवणार आहे. तर पार्टी म्हणजे सर्व यंग तरुण मुलं किंवा मित्र हे त्यांना दारू ही आठवतेच. तर दारू ही शरीरासाठी अपायकारक आहे, तरी सुद्धा एक मनोरंजनासाठी मी तुम्हाला ही जादूचा कार्यक्रम मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा, ही एक माझ्याकडे बॉटल आहे, एक ग्लास आहे आणि हे दोन आहे ते कंटेनर आहेत. तर आता मी ही जी दारू बॉटल आहे ती भरलेली आहे. तर बघा, मी तिची जी दारू आहे ती आता याच्यामध्ये ओततो आहे. हे बघ, तर ही जा ही दारू हानिकारक आहे. तर ही दारू आपण आता ही फेकून देऊया. बाजूला आता हे ओतून आपण एक जादूची सुरुवात करूया. आणि आता बघा तुमच्या समोर आता काय होत आहे ती ही आहे बॉटल, हे आहे ग्लास आणि दोन कंटेनर. तर आता आपण जादू सुरू करूया. यास गेली गेली छू, हे आहे कंटेनर, हे पण याच्यामध्ये आहे. आता ही बॉटल या बाजूला आहे आणि या बाजूला ग्लास आहे. तर आपण या बाजूची बॉटल या बाजूला करायची आहे आणि या बाजूला ग्लास करायचा आहे. तर आता बघा, या बाजूला आहे ग्लास, या बाजूला आहे बॉटल. आता या बाजूला ग्लास होणार, हे बघ ग्लास आणि या बाजूला आहे बॉटल. तर आता आपण दोन्ही हे याला परत झाकतोय, याला परत झाकतोय आणि परत आता आपण दोन्ही ग्लास करायचे. तर बॉटल आणि दोन्ही बॉटल आता ग्लास झालेले आहेत. जर आपण ही ग्लास हे करत असेल तर आपण ह्या ग्लासांचं आपण बॉटल करायचे. तर तुमच्या डोळ्यासमोर मी आता तुमच्या ह्या ग्लासांची बॉटल करणार आहे, बरोबर लक्षपूर्वक बघा. तर ही आहे, याला झाकायचं आहे, हे याला झाकायचं आहे. तर आता आपण थोडीशी जादू करायची आहे. जादू केल्यानंतर ह्या ग्लासांची बॉटल ही बॉटल होणार आहेत. तर आता ते कसे होतात बघा. याहू गिलगिल छू नंबर ता बघा, हे आहे बॉटल, दोन बॉटल झालेले आहेत. आता पुन्हा जादू करायची आहे, पुन्हा आणि याला आपण हे करायचे आहे. हे झालं, चार बॉटल झालेले आहेत. आता पुन्हा आपण जादू करूया आणि पुन्हा इथे जादू, परत सहा झालेले आहेत. आता आपण पुन्हा यांच्या बॉटल हे करायचे आहेत. या गिलगिल छू याहू. तर आहे अशा ह्या सहा बॉटल, आठ बॉटल झालेले आहेत. माझे मित्र आता हे बघून खुश झालेले असतील, पण त्यांनी मला असं हे नाही करता आलं, कॉन्टॅक्ट नका करू की माझ्या बॉटल एकची दोन करून द्या, तसं होणार नाही. तर ही तुमच्या मनोरंजनासाठी कशी वाटली जादू नक्की कळवा. बाय.